कसं आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही दीड कोटी सदस्य करायचं टार्गेट केलं होतं. आमचे ऑलरेडी एक कोटी सदस्य झालेत, त्याची बैठक आमची परवा झाली आहे. ज्या ठिकाणी काही ठिकाणी सदस्य नोंदणी कमी झाली आहे त्या ठिकाणी आम्ही मंत्रीमध्ये जाऊन कसं आहे थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये कसं उमरगामध्ये आम्हाला लढायला मिळत नाही, कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी नाराजी होती, पण आज त्यांना भेटून त्यांच्या काय अडचणी आहेत ते समजून घेतल्यात आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या उमरगामध्ये पण आमची ताकद जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही
सर, दुग्ध विकास मंत्री आहात आपण.
आता भाजप
जिल्ह्यात तसा दुग्ध भूम तालुका आमचा दूध उत्पादनाचा जिल्हा तालुका म्हणून ओळखला जातो. अनेक दूध दरवाढीची केली, अनेक मागणी, शासनाने अनुदान जाहीर केले, पण ते दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाही. काय आश्वासित करायला आपण
नाही, मध्ये जे वा गेले होते ते आम्ही ऑक्टोबरपर्यंत सगळ्यांना पेमेंट केलेलं आहे. नंतरचे पेमेंट पुढच्या मार्चच्या अगोदर आम्ही सगळे काढून टाकू.
सर, आता ज्या पद्धतीने भाजपचे राज्यभर असे मेळावे सुरू आहेत, ही स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजप स्वतंत्र लढणार ह्याची तयारी आहे का?
शंभर टक्के भारतीय जनता पार्टी ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये यश, जसं आम्हाला विधानसभेमध्ये भरघोस यश दिलं, जनतेने आम्हाला निवडून दिलं, मतदारांनी आमच्यावर विश्वास दाखवला, तसाच स्थानिक निवडणुकीमध्ये पण आम्हाला विश्वास दाखवेल आणि नक्कीच आमची सत्ता
स्वतंत्र स्वतंत्र लढण्याची
स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू आहे का?
तो त्यावेळेसचा तत्कालीन तिकडच्या लोकल युनिटचा विषय असतो.
एक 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 एकच शेवटचा प्रश्न आहे, राज्यात बर्ड फ्लूची काय परिस्थिती? बर्ड फ्लूची काय परिस्थिती आहे?
नारायणच्याकडे.
नाही नाही ते कंट्रोलमध्ये आहे, कंट्रोल
सर सर ना, नांदेडला आज नांदेडला आज एकनाथ शिंदे यांचा दौरा, आपण पालकमंत्री आहात नांदेडचा. भाजप ज्या पद्धतीनं संघटन बांधणी करते तसं एकनाथ शिंदे करतात आणि पण स्पर्धा वाढते सर,
शंभर टक्के प्रत्येक पक्षा प्रत्येक पक्षाला आपली संघटना वाढवणं हे त्यांचं प्रत्येकाचं हे ध्येय आहे आणि तसं ते करतायत, सगळेजण करणार. उद्या अजितदादा करणार.
स्पर्धा स्पर्धा वाटत नाही भाजप.
स्पर्धा काहीच नाही, स्पर्धा हे बघा शेवटी जो जिता वो सिकंदर असतो.
सर, मराठवाड्याचा एक लागून त्याला एक प्रश्न आहे. धनंजय मुंडे ओबीसी नेते आहेत म्हणून त्यांना अडचणीत आणलं जात आहे. त्यांच्या मागं आपण पण ओबीसी नेते आहात, आपण पण आपल्याला पण ओबीसी समाजाचा पाठिंबा, ओबीसी नेते म्हणून आपल्याकडे बघितलं, काय वाटतं धनंजय मुंडेच्या प्रकरणाकडे बघितलंय?
शंभर टक्के एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा निवडून आल्यावर ओबीसी ओपन हे काही नसते. आम्ही एक महिना इलेक्शन असते त्यावेळेस हे सगळे राजकारण करते, बाकीचे एकोण साठ महिने आपण विकासाची कामं केली पाहिजेत, हा माझा उद्देश आहे.
मग मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होती सातत्यानं, आज त्यांचा कोर्टाने पण तसा एक त्यांना अनेक
ते माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री ठरवतील मुख्यमंत्री ठरवतील.
ओके.
विनंती करतोय. सावधान, राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.